पाहू शकता तुम्ही फॉर्च्युनर टॅक्सी केले.
कल्याणचं नाव मोठं केलंय भाऊ.
कल्याणचं नाव. मित्रांनो दोन बाप्पांचं आगमन आहे आज. हा एक बाप्पा गेला, आता एक बाप्पा बाकी आहे. तर नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो आपण चाललो परेल वर्कशॉपला गणपती बाप्पाला भेटायला आणि परेल वर्कशॉपमध्ये खूप काही कामं झालेली आहेत आणि त्या एक महिन्याने बाप्पाचं आगमन आहे. तर आता जाऊ परेलला पण आता बाप्पाला भेटू. चला तर निघू मित्रांनो, आता आपण चला. तर मित्रांनो जस्ट आता परेलला उतरलो आता आणि 5 मिनिटात परेल वर्कशॉपला पोहोचतो मी. आणि मित्र भेटलेत आपल्याला. भावा नाव काय तुझं?
सिद्धेश लोंढे.
भाऊ तुझं नाव काय? दोघं फोटोशूटर आहेत, एडिटर. तर आता मला माहीत नव्हतं मित्र भेटले आता. तर 5 मिनिटं लागतील ना आपलं?
5 ते 10 मिनिटं.
5-10 मिनिटात पोहोचू आता. पटकन वर्कशॉप बघू आपण. चला तर मित्रांनो फायनल आपण वर्कशॉपला पोहोचलो आता. चला तर पहिले आज जाऊ आपण. चल पाहू शकता मित्रांनो तुम्ही, हे बघा गणपती एक नंबर गणपती. मित्रांनो दोन बाप्पांचं आगमन आहे आज. एक नंबर पेंटिंग केले. भाऊला फोटोशूट करतोय. मित्रांनो पाहू शकता तुम्ही गणपती बाप्पाला पेंटिंग चालू आहे. पाहू शकता काका पेंटिंग करतात. खूप छान अशी मूर्ती आहे बाप्पाची. मित्रांनो पाहू शकता काका एक नंबर पेंटिंग करतात बाप्पाला. काका तुमचं नाव काय? काका तुम्ही कधीपासून काम करताय?
जवळजवळ आता 15 वर्ष काम करतोय.
15 वर्ष काम करता वर्कशॉपमध्ये?
15 वर्ष, 15 आखणीचं काम 15 वर्ष करतोय जवळजवळ.
अच्छा, मग कधीपासून काम सुरू झालं बाप्पाचं?
बाप्पाचं काम चालू झालं आता हे दोन दोन एक दीड महिना चालू झाला आहे, पण आता पेंटिंगला आता झाले 15 दिवस झाले पेंटिंग सुरुवात करून.
15 दिवस झाले पेंटिंगला.
हो, पेंटिंगला 15 दिवस झाले.
आता एक महिन्याने बाप्पाचं आगमन आहे.
हो, एक महिना आगमन.
तर कधीपर्यंत पूर्ण मूर्त्या आता ऑलमोस्ट रेडी झाल्या मूर्त्या सर्व?
आता 15 दिवसात होतील मूर्त्या रेडी.
15 दिवस पूर्ण रात्रभर काम चालू असतं इथं.
हो, हो, रात्रंदिवस काम चालू असतं.
मित्रांनो, रात्र दिवस काम चालू असतं. काका thank you.
Okay okay, धन्यवाद.
दादा पावडर मिक्स करतोय साच्यामध्ये टाकायला. अशा मित्रांनो पाहू शकता तुम्ही कोल्हापूरचा गणपती आता निघाला आहे वर्कशॉपमधून. खूप सारा पोलीस बंदोबस्त केला आहे. तर मित्रांनो जस्ट आता मी वर्कशॉपमधून निघालो. आता आम्हाला शूट करून देत नाही, पण आम्ही परमिशन काढली होती आणि शेवटी यूट्यूबरला फुल डिमांड आहे मार्केटला. <laughs> त्यांना बोललो आम्ही ब्लॉग करतोय, आम्हाला मग दिली त्यांना. बहुतेक त्यांनी बाहेर लोकांना म्हणजे जे काही लोक बघायला आले त्यांना बाहेरच थांबलं होतं, मग आम्हाला त्यांनी आतमध्ये सोडलं. आमचं झालं तर शूट, आता निघतो आम्ही इथून. आता नाश्ता करायला झाला. आता एवढी गर्दी नव्हती एवढी, फक्त 2 मिनिटाची गर्दी आली, नंतर लगेच गायब झाले.
ते कोल्हापूरच्या गणपतीमुळे गर्दी झाली. जसं तो गणपती गेला ना, गर्दी ऑटोमॅटिकली कमी झाली.
हा
आता जसे जसे गणपती निघतील तशी तशी गर्दी वाढतच जाणार आहे.
हा, तशी गर्दी वाढत जाईल मित्रांनो. हा पाऊस नाही एक भारी हो मग.
गर्दी किती आनंद पूर्ण होता लोकांना.
आणि मेन म्हणजे बाप्पाच्या मेन म्हणजे आगमनाला गर्दी कुठे असतात, मोठ्या मोठ्या मंडळाचे लोक येतात सर्व बघायला. मित्रांनो आज पाऊस नाही ते भारी आहे.
आता मी तर ब्लॉग सुरू केला ना, अशा गाड्याच दाखवत गेली.
काय बोलतोय तुझं चॅनल आहे
नाही, पण मी कार बद्दलच बोलू शकतो जास्त. आता कार बद्दल.
काय बोल, फुल माहिती आहे भावाला कारबद्दल.
हा,
कलेक्शन करते काय?
नाही रे, कलेक्शन वगैरे काय नाही. हा, फोटो व्हिडिओ तो आपण नॉलेज, ॲज पर नॉलेज बिगर त्याचं बोलता येत.
आज पाऊस नाही मित्रांनो, एक नंबर काम झालंय. पाऊस असताना पुरा मूड ऑफ झाला असता आमचा. काय रे, पाऊस असता तर पुरा मूड ऑफ झाला असता आपला.
हा, नाही नाही, तरी ऑन मूड पाहिजे.
अरे नाही, मूड ऑफ झाला असता, नंतर लगेच ऑन केला असता आपण.
हा, मूड फ्रेश केला आमचा.
<laughs> चला आता कुठं तरी बघू, नाश्ता बिस्ता करू आपण. पाहू शकता तुम्ही फॉर्च्युनर टॅक्सी केले त्या एम
MH 05 कल्याण. कल्याणचं नाव मोठं केलंय भाऊ.
कल्याणचं नाव मोठं केलंय भाऊ.
Direct information.
मित्रांनो पाहू शकता तुम्ही आता आपण आहोत नरे पार्कला. इथं परेलचा विघ्नहर्ता बसतो. दोन ठिकाणी बसतो ना भाऊ?
परळचा विघ्नहर्ता.
दोन ठिकाणी बसतो ना, एक इथं आणि त्या साईडला ना.
ते साईडला परळचा राजा बस.
त्या साईडला परेलचा राजा, या साईडला परेलचा विघ्नहर्ता. पाहू शकता मित्रांनो,
हे काय पोद्दार सेंटर. ते पाठ
परेलचा विघ्नहर्ता इथं बसतो. तयारी चालू आहे.
मित्रांनो आता आपण चाललोय कला कोणता कलासागर आर्ट्सला आपण चाललोय वर्कशॉपला. पहिल्या वर्कशॉपला तर खूप गर्दी आहे, या वर्कशॉपला आपण चाललो आता. आणि मित्रांनो आता आम्ही रिव्हर जेव्हा आलो बघितलं तर गेट लावून गेलं त्यांनी, कोणाला आत जाऊन देत नाही. जाम गर्दी आहे मित्रांनो. आमचा VIP आम्हाला कसं आम्ही विचारलं होतं त्यांना, म्हणून आम्हाला त्यांनी आतमध्ये सोडला. आता आता इथे जवळ की लांब आहे, 10 मिनिटाच्या अंतरावर होते. आणि मित्रांनो तुम्हाला एक सांगतो की तुम्हाला एक वर्कशॉप बघायचं असेल तर परेल स्टेशनला उतरा, 10 मिनिटाच्या अंतरावर वर्कशॉप आहे, जास्त लांब पण आहे. आणि कोणाला विचारलं कोणी मी तुम्हाला सांगेल लगेच. चला चला चला.
सगळ्यात महत्वाचे आगमन
हां, आणि सर्व महत्त्वाचे आगमन तिथून आहेत मेन म्हणजे कलागंध ना. त्या सरांचं नाव काय आहे? सिद्धेश गोळे. Thank you sir, तुम्ही येऊन दिला आम्हाला. चला तर जाऊ आता आपण. तर मित्रांनो फायनल आपण कलासागर, तर मित्रांनो फायनली आपण कलासागर आर्ट्समध्ये पोहोचलो आपण. हा वर्कशॉप अरुण दत्ते सरांचा आहे. गेट लावला आहे त्यांनी,
सरप्राईज मूर्ती असतात ना त्याच्या लोक सरप्राईज
आत जाऊ शकत नाही, आतमध्ये सरप्राईज मूर्ती आहेत.
आणि सगळे आगमन सोहळे बरोबर.
आगमन सोहळे बघा, बॅनरवर सगळं स्क्रीनशॉट घेऊ शकतो बॅनरचा. तर मित्रांनो फायनली आपण गणेश संकुलला पोहोचलो आता. चला तर पहिला आत जाऊ. छोट्या छोट्या मूर्त्या आहेत. अमर आर्ट्समध्ये आलो आपण. एक नंबर मूर्ती आहे बाप्पाची, फुल डायमंड लावला बाप्पाला. ही मूर्ती एक नंबर आहे. सार्थक आर्ट्समध्ये काय यायचं असेल तर ॲड्रेस काय आहे?
करोडच्या ब्रिजच्या खाली, अविना पार्कच्या समोर, गणसंकुल म्हणून सांगायचं, कोण पण सांगणार.
ब्रिजच्या खाली, अविनापटच्या समोर. कोण पण सांगेल ना. Thank you काका. मित्रांनो पाहू शकता खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत बाप्पाच्या, डायमंड लावून एकदम रेडी मूर्त्या आहेत. बघा ही मूर्ती एक नंबर, ही मूर्ती आवडली मित्रांनो. तो मूर्त्या कशा वाटतात कमेंटमध्ये मित्रांनो नक्की सांगा. तर मित्रांनो आता आपण चाललो चिंचपोकळीला छोट्या गणपती बघायला. आणि जे वर्कशॉप पण काय काय आहेत ते बघायला चाललो आपण. भावाला सर्व माहिती आहे. काय रे भावा, काय तुला सर्व गणपतीची माहिती आहे?
फिरतो ना रे बाबा.
हा
आपण
तर मित्रांनो आपण चालू आहे चिंचपोकळीला आणि लोअर परेल स्टेशन आपण मोनो ट्रेन पकडतोय. मोनो ट्रेनमध्ये बसला फुल एक साईड आहे आम्ही. भाऊ बसलाय पण मी बसला नाही मोनो ट्रेनमध्ये, पहिल्यांदा बसलाय. तू बसला भाऊ? म्हणजे आम्ही दोघं फर्स्ट टाइम आहे.
पण ट्रेन कुठून येणार आहे आपल्याला?
मित्रांनो फायनली मोनो ट्रेन आली आपली. मोनो ट्रेन आपली आली. चला तर आज जाऊ पहिले आपण. मित्रांनो एक नंबर सीन वाटतंय मोनो ट्रेनमध्ये. मित्रांनो बाहेर व्ह्यू बघा किती भारी वाटतंय मित्रांनो. उंचा उंचा बिल्डिंग, एक नंबर व्ह्यू आहे बाहेरचा. त्या ट्रेनमध्ये मित्रांनो आपण ड्रायव्हरला बघू शकतो. हे बघा एक नंबर. मोनो ट्रेनला गेलं बाय. चला ज्या मजा आली मोनो ट्रेनमध्ये. तर मित्रांनो जस्ट आम्ही आता मोनो ट्रेनमध्ये उतरलो आता आणि 5-10 मिनिटात आम्ही वर्कशॉपला पोहोचतो आता. खरं भाऊ 5 मिनिटं लागतील ना आपल्याला?
हा, 5-10 मिनिटं.
इथला मेन लोकेशन काय भाऊ?
संत गाडगे
संत गाडगे महाराज ना, महाराज चौक.
महाराज चौक.
आणि आता पोहोचतो 5 मिनिटात. आणि एक गोष्ट आठवते की सकाळपासून आपण वडापाव खातो नुसता. आम्ही <laughs> वडापाव, मुंबईचा वडापाव.
वडापाव, मुंबईचा वडापाव
सकाळपासून आम्ही काय केलं, वडापाव नुसती झोड घेतली आम्ही. मुंबईला आलं की आम्हाला एकच आठवतं की मुंबईचा वडापाव, दुसरं काय आठवत नाही आम्हाला.
फेमस.
फेमस फक्त पाव आणि वडा आणि एक मिरची, बस, काय नको अजून आम्हाला. <laughs> काय रे बाबा.
हिरवी चटणी पण पाहिजे.
हा हिरवी चटणी पण.
ती महत्वाची.
आता तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही कमेंटमध्ये मित्रांनो सांगा नक्की.
साडी गेली तरी म्हणजे
हा साडी घ्यायला झाले, रोजा कमी नाही झाला पाहिजे मित्रांनो. चला आता पटकन जाऊ वर्कशॉपला, तुम्हाला सर्व दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो मी. चला तर मित्रांनो जस्ट आम्ही आता वर्कशॉपला आलतो आणि गणपती बाप्पाचं काही काम नाही झालं, मग त्यामुळे व्हिडिओ काढू शकलो नाही मी. आणि मला एक गोष्ट समजली बाबांकडून त्या की तिथे जे काय गणपती आहेत सर्व म्हणजे मोठ्या मोठ्या मंडळाचे खूप मोठे गणपती सर्व खांद्यावर घेतात खूप. म्हणजे ते बाबा बोलले की मी त्यांना तेच बोललो की एवढे मोठे उंच उंच मूर्त्या खांद्याविषयी घेतात, ते बोलतात ते खांद्यावर घेण्याची एक परंपरा होतात. वा एक नंबर बोललो. आता आम्ही इथून चाललो आहे करे रोडला, गणेश संकुल वर्कशॉपला. तिथं एका बाप्पाचं आगमन आहे. बाप्पा इथून सुरतला जाणार ना I think.
हो.
हां सुरतला. चला तर आमचा एक मित्र इथं वाट बघतोय, कॅमेरा सेट करून बसला तो आता. <laughs> त्याचं नाव काय ते कॅमेरामॅनचं आपलं?
तुझा मित्र आहे ना तो? हां, याचाच मी फोटोग्राफर आहे तो. चला जरा जावा आता लवकर. मित्रांनो, फायनली छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल स्टेशन आम्ही पोहोचलो आता आणि वर्कशॉपमधून आम्ही निघालो. तर बाप्पा तुम्हाला आगमन दाखवायचं होतं, पण त्यांना आम्ही विचारलं तर ते बोलतो 3 तास अजून लागते. म्हणजे मूर्ती रेडी होती, पण थोडे पेंटिंग आणि थोडंसं डायमंड थोडं बाकी होते, म्हणून बोललो आता 3 तास लय वेळ लागेल, म्हणून आम्ही निघालो आता. चला तर आता आपली गाडी कधी येते काय माहिती. चला जाऊ आता आपण पटकन. भाऊ वैतागलोच आम्ही आज फुल. कधी गाडी येते आपली काय माहिती. मला वाटतं गाडी नेहमीवरून उशीर आहे माहिती आहे आज. ते AC केल्याशिवाय काय येणार नाही गाडी. चला मित्रांनो, तर मित्रांनो जस्ट आता घरी आलो मी आणि आज जाम मजा आली. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन आला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. बाय.